लोकसभेचा निकाल चार तारखेला म्हणजे जवळ आता येत चाललेला आहे. ही निवडणूक प्रस्थापित धनदांडगे आणि जात दांडगेंच्या विरुद्ध विस्थापित अशी लढाई जी आहे ती या ठिकाणी आम्ही लढलो. या निवडणुकीमध्ये मीडियाने आम्हाला बेदखल केलं, कारण आमच्या बातम्या घेऊ दिल्या नाही.
खरं सांगताय.
पुढे
तुमच्यावर अन्याय झालेल्या सगळ्या बातम्या लावल्यात सगळ्या.
त्याचप्रमाणे या निवडणुकीमध्ये माझ्या गाडीवरती हल्ले झाले, माझ्या प्रचार यंत्रणेवरती हल्ले झाले, ड्रायव्हरला मारहाण झाली, कार्यकर्त्यांना मराठा समाजाच्या गावात येऊ दिले नाही, एंट्री एंट्री बंदी बंदी घातली, प्रचारात साहित्य वाटायचं नाही, पुकारायचं नाही. अशा प्रकारे इथं सुद्धा जो आहे सांगलीमध्ये सुद्धा जो प्रकार बीडमध्ये झाला तो इथं पण झालेला आहे. एका आरोपीला त्यामध्ये अटक पण झालेली आहे, बाकी तीन आरोपींना अटक व्हायची होती पण ते अजून सापडलेलं नाही आहे. ज्याने माझ्या गाडी फोडली आणि गाडीच्या ड्रायव्हरला कपडे फाडून मारहाण केली ते अजून काय आरोपी सगळे आरोपी सापडलेले नाहीत. एकच आरोपीला अटक झाली, पवार नावाचा मराठा समाजाचा, रांजणी गावामध्ये. त्याच्या आधी देशिंग गावामध्ये, खरशिंग गावामध्ये आमचे कार्यकर्ते आणि मराठा समाजाचे कार्यकर्ते प्रचंड वाद वाद निर्माण झाला. हे प्रचार साहित्य वाटण्यावरून त्यांनी सांगितले की हे गाव जे आहे खरशिंग हे गाव मराठा बहुल आहे, त्यामुळं ओबीसीने या ठिकाणी येऊन प्रचार त्या ठिकाणी करू नये आणि आम्ही तुम्हाला करू देणार नाही. त्याच्यामधून मोठं वादन झालं, ते कसं बसं आम्ही आमच्या लेवलला मिटवलं. त्यानंतर कर्नाळमध्ये तोच विषय झाला, खरसुंडीला तोच विषय झाला, अनेक गावामध्ये तो विषय झाला. तरीसुद्धा आम्ही ही निवडणूक जी आहे काय म्हणजे अगदी अतिशय कमी वेळेमध्ये आम्ही निर्णय अतिशय उशिरा निर्णय आमचा झाला. ती सांगलीच्या कार्यकर्त्यांनी अतिशय प्रचंड दडपण माझ्यावर आणलं, म्हणून ही निवडणूक जी आहे ही निवडणूक अशी जाऊ द्यायची नाही, कुठल्या वेळेस आपल्याला ओबीसी म्हणून ही निवडणूक लढायलाच पाहिजे. आणि या ठिकाणी ओबीसीचा क्लेम जो आहे, कारण हा मतदारसंघ ओबीसीचा आहे, धनगर समाजाचं चार लाखाचं मतदान आहे, ओबीसीचं मतदान जे आहे जवळपास आठ लाख मतदान जे आहे ते जवळपास ओबीसीचं या मतदारसंघात आहे. त्यामुळं या ठिकाणी ओबीसी म्हणून आपण निवडणूक लढली पाहिजे अशा प्रकारचं कार्यकर्त्यांच्या त्या ठिकाणी प्रचंड दबाव माझ्यावरती आला. त्यामुळं मला त्यांच्या भावनांची कदर करून, सबंध महाराष्ट्रातल्या ओबीसीची भावनाचा कदर करून मला ही निवडणूक त्या ठिकाणी लढवावी लागली. आणि मतविभाजनाचा फायदा जो आहे या ठिकाणी तीन चार ठिकाणी मतविभाजन झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये ओबीसीचं सुप्त मतदान जे आहे उघडपणे, कारण या ठिकाणी अनेक वर्षानुवर्ष प्रस्थापितांचा हा जिल्हा आहे, मोठमोठ्या राजकारणाचा जिल्हा या ठिकाणी आहे. त्यांच्या या वर्षानुवर्षाच्या त्यांच्या त्यांचे कारखाने, त्यांचे दूध संघ, त्यांचे शाळा, त्यांचे हॉस्पिटल्स या ठिकाणी सगळे कार्यकर्ते ॲडजस्ट झाले असल्यामुळे उघडपणे कुणी कार्यकर्ते जे आहेत ते आमच्या प्रचाराला त्यांच्यावरती एक प्रचंड मोठं दडपण असल्यामुळे ते उघडपणे आमचा प्रचार करू शकले नाहीत. पण तरीसुद्धा जनतेने मात्र, आमची माहिती अशी आहे की जनतेनं मात्र ओबीसीने आम्हाला मतदान केलेलं आहे. त्यामुळे ह्या मतविभाजनाचा फायदा होऊन आम्ही सुद्धा या ठिकाणी जिंकून येण्याची शक्यता नाकारता येत नाही.
कसं?
आज या निवडणुकीमध्ये प्रस्थापितांच्या विरोध न जुमानता अनेक कार्यकर्त्यांनी अपार परिश्रम घेतले. दिवसा दिवसाची रात्रीचा दिवस करून त्यांनी या ठिकाणी माझ्यासाठी काम केलं. त्यांचा आभार आभार मेळावा जो आहे तो आज मी या ठिकाणी सांगलीमध्ये घेतलेला आहे आणि त्यांनी केलेल्या कामाचा
नाही अजून नाही. समोर खुर्चीवर त्यांनी पाच वाजता
एक आभार म्हणून जे आहे ते आज मेळावा घेतलेला आहे. आणि आजचा आभारचा दौरा झाल्यानंतर त्या ठिकाणी आज सांगली जिल्ह्यातल्या जो माझा मतदारसंघ होता त्या ठिकाणी प्रचंड दुष्काळ त्या ठिकाणी पडलेला आहे. त्या दुष्काळाच्या निमित्ताने मी कलेक्टरशी भेटणार आहे, तहसीलदार त्यांनाही भेटणार आहेत आणि ज्या काही उपाययोजना ज्या आहेत त्या माझ्या काळामध्ये मी दुष्काळाचे झटके झटके बसू दिले नाही त्या तिथल्या जनतेला. त्यामुळे आता आणखी मला काय करता येण्याचं शक्य आहे ते मी नक्कीच करेन. आणि या दुष्काळाच्या योजना ज्या आहेत त्या एकही चारा छावणी त्या ठिकाणी नाही आहे. जनावरांचे प्रचंड हाल अपेक्षा सुरू आहे, प्यायला पाणी नाही आहे. त्या ठिकाणी जत तालुक्यामध्ये शेळ्या मेंढ्यांचा म्हणजे धनगर समाजाचा शेळी मेंढी व्यवसाय फार मोठ्या प्रमाणात आहे. त्यांच्याकडे जर बघायला कुठल्याच प्रशासनाला लोकमध्ये वेळ नाही आहे. आणि अशा प्रकारे हा जत तालुका जो आहे तो वाऱ्यावर सोडून दिलेला आहे. तर पुन्हा एकदा त्या जत तालुक्यातील जनतेला जो आहे या त्यांचा पाण्याचा प्रश्न असेल, त्यांचे चाऱ्याचे प्रश्न असतील, त्यांचे शेतीचे प्रश्न असतील, या या प्रश्नावरती जे आहे मी या ठिकाणी अधिकाऱ्यांसोबत चर्चा करून त्यातून कसा मार्ग काढता येईल, कशी मदत ताबडतोब शेतकऱ्यांना पोहोचता येईल. त्या ठिकाणी आता हा अवकाळी पाऊस झाला, गार गारपीट झालेली आहे, अनेक शेत फळबागांच्या नुकसान झालेलं आहे, शेतीचं नुकसान झालेलं आहे. त्या ठिकाणी सुद्धा अजून साधे पंचनामे सुद्धा अजून करण्याचे आदेश कलेक्टर अजून दिलेले नाही आहेत. तर त्यामुळं ह्या सुद्धा विषय जो आहे तो मी आता आज हातात घेऊन त्या ठिकाणी जे काय करता येईल ते मी करणार आहे. दुसरा विषय असा आहे की आता या ठिकाणी आता आता निवडणूक यायची आहे विधानसभेची. आमचा पक्ष ओबीसी बहुजन पार्टी हा जरी नवीन असला तरी सोळा उमेदवार जे आहेत ते महाराष्ट्रामध्ये आम्ही ताकदीने आम्ही लढलो.
प्रस्थापितांना अनेक ठिकाणी प्रस्थापितांना घाम फोड फोडला, अनेक ठिकाणी प्रचंड दबाव आमच्या आले की तुमच्या विरोधात तुमच्या विरोधात मागे घ्या, तुमच्या विरोधात आमच्या जागा अडचणीत यायला लागलेल्या आहेत. अशा प्रकारे हा पक्ष जो आहे नवीन असला तरी फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी एक वातावरण महाराष्ट्रामध्ये की या महाराष्ट्राच्या भविष्याच्या राजकारणामध्ये आम्ही पण आहोत हे दाखवून या ठिकाणी या लोकसभेच्या माध्यमातून आम्ही दिलेलं आहे. आता सांगली जिल्ह्याची जी आता विधानसभा येते आहे, आता या विधानसभेमध्ये हे तर विधानसभा लोकसभा तर फक्त ट्रेलर होता, आता खरा पिक्चर तर आता विधानसभेत होणार आहे. कारण त्या त्या या महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ आहेत आणि मॅक्झिमम ओबीसी ओबीसी बहुल मतदारसंघ आहेत आणि या ठिकाणी ओबीसीच्या आरक्षणाचा एक प्रश्न निर्माण फार मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामध्ये जरांगेंचं आंदोलन, आता जरांगेने आता नवीन मागणी चालू केलेली आहे, त्याच्या मागण्या सतत बदलत आहे. आपण पाहता सुरुवातीला त्यांनी निजामाचे दाखले मागितले, निजामाच्या शिंदे कमिटी तेव्हा निजामातले दाखले द्या, मग त्यानंतर म्हणले नाही मग मराठवाड्यातले द्या, त्यानंतर म्हणले महाराष्ट्रातले द्या, मग सरसकट द्या, मग त्यानंतर सगळ्या सोयऱ्याचा सगळ्या सोयऱ्याची मागणी. आता नवीन मागणी अशी केलेली आहे त्यांनी की आता मराठा आणि मराठा समाज आणि कुणबी समाज हा एकच आहे, कुणबी आणि मराठा एकच आहे, अशा प्रकारचा आदेश जो आहे तो सहा तारखेपर्यंत काढण्याचा अल्टिमेटम जो आहे तो त्यांनी सरकारला दिलेला आहे. आणि ते जर नाही केलं तर महाराष्ट्रामध्ये तीव्र आंदोलन त्या ठिकाणी करण्याचा इशारा जो आहे तो त्यांनी त्या ठिकाणी दिलेला आहे. अंतरवाली सराटीमध्ये माझ्याकडे नऊ तारखेला काय ते त्यांनी एक मोठी फार मोठी सभा जी आहे संपूर्ण मराठा समाजाला त्यांनी तिथं बोलवलं आहे आणि मोठं दडपण या शासनावरती त्यांनी आणण्याचा प्रयत्न के केलेला आहे. कालच मी या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आमचं ओबीसी नेत्यांचं शिष्टमंडळ काल सरकार सरकारचे प्रतिनिधी देवेंद्र फडणवीस साहेबांची आम्ही भेट घेतली, भुजबळ साहेबांची भेट घेतली आणि आम्ही त्यांना सांगितले की बा जर तुम्ही ह्या आता आता ह्या दडपणा बळी पडून आणखीन तुम्ही जर ओबीसीवर अन्याय करणार असाल तर मग मात्र जसं एकीकडे मराठ्यांचं आंदोलन चालू आहे तसं आम्हाला ओबीसीचं सुद्धा आंदोलन जे आहे ते या राज्यामध्ये आम्हाला सुरू करावं लागेल. आणि त्या आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी आम्ही चार तारखेनंतर आम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्या ओबीसीची एक बैठक जी आहे ती आम्ही भुजबळ साहेबांच्या बंगल्यावर आम्ही बोलवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही आमचंही आंदोलन जे आहे त्या आंदोलनाची दिशा त्या दिवशी आम्ही त्या बैठकीमध्ये आम्ही ठरेल. पण एवढं एक नक्की की कुठल्याही परिस्थितीत ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू द्यायचा नाही हा आमचा निर्णय पक्का आहे. आणि जर शासनानं असा काय प्रयत्न केला तर येणाऱ्या विधानसभेमध्ये एकेका आमदाराला गाठून ते आमदार पाडण्याचं काम जे आहे ते ओबीसी समाज केल्याशिवाय राहणार नाही आणि या सरकारला घरचा रस्ता दाखवल्याशिवाय राहणार नाही. ह्या आंदोलना आंदोलनातून जर कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण झाला तर त्याची जबाबदारी सुद्धा या शासनावरती राहील असा इशारा काल आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांना दिलेला आहे. की आता काय झालंय, गावागावामध्ये हे सगळा विषय सुरू झालेला आहे. अनेक आमच्या नाभिक समाजाची दुकानं फोडण्यात आलेली आहे, बऱ्याच आमच्या ढाब्यावरती हे झालेले आहे, बहिष्कार टाकण्यात आलेला आहे. अनेक ठिकाणी आमच्या ओबीसी आमदाराचे हॉटेल फोडण्यात आलेले आहे, गाड्या फोडण्यात आलेल्या आहेत, रेशन का रेशनची दुकानं आम्ही हे केलेली आहेत. मतदान के का केलं नाही म्हणून मारहाण सुद्धा त्या त्या याला झालेलं आहे. त्यामुळं गावागावामध्ये प्रचंड भीतीचं दहशत दहशतीचं वातावरण तयार झालेलं आहे. आणि त्याच्यासाठी जर सरकारने जर काय उपाययोजना नाही केली मग मात्र आम्हाला स्वतंत्र आमची यंत्रणा जी आहे गावागावामध्ये आमच्या ओबीसी बांधवांचं हे जे मायक्रो ओबीसी आहेत म्हणजे सुतार, लोहार, कुंभार, गावामध्ये कुंभाराचं एखाद दुसरं घर असते, सुताराचं एखाद दुसरं घर असते, नाभिक समाज एखाद दुसरं, धोब्याचं एखादं घर असते, त्यांच्या मालमत्तेच्या जीविताचं संरक्षण जे आहे ते सरकारने केले की आमची मागणी आहे. म्हणजे सरकार जर करणार नसेल तर मात्र आम्हाला आमची यंत्रणा जी आहे महाराष्ट्रामध्ये आम्हाला स्वतंत्र यंत्रणा उभं उभी करावी लागेल. सरकार आमच्यावरती ती वेळ येऊ देणार नाही अशी आमची अपेक्षा आहे. पण एकंदरीत सरकार ज्या तऱ्हेनं मराठा समाजाच्या दडपशाहीला सरकार बळी पडत आहे ते पाहता भविष्यात आम्हाला आमची सुरक्षा यंत्रणा जी आहे ती स्वतंत्र यंत्रणा आम्हाला निर्माण करावी लागेल अशी एकंदर परिस्थिती होत आहे. बोला, तुम्हाला आता काय माझं नियोजन संपलेलं आहे.
खरं तर राज्यात
हा एक हो, एक सांगली विधानसभा विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आम्ही लढणार आहोत. हा पक्ष नव्हे पण दोनशे अठ्ठ्याऐंशी आपली तयारी सुरू झालेली आहे. सांगली जिल्ह्यामध्ये आठ विधानसभा आहे. आठीच्या आठी विधानसभा ज्या आहेत त्या आम्ही पूर्ण ताकदीनिशी या महारा या सांगली जिल्ह्यामध्ये आम्ही लढणार आहोत. आणि त्यातल्या किमान चार ते पाच जागा ज्या आहेत त्या आम्ही जिंकल्याशिवाय आम्ही राहत नाही. कारण त्या ठिकाणी ओबीसी ओबीसीचं प्रचंड मोठं मतदान त्या ठिकाणी आहे. आणि महाराष्ट्राचं एकंदर वातावरण पाहता तर ओबीसी हा पोलराईज झालेला आहे आणि ओबीसी ठरवलेला आहे की कुठल्याही परिस्थितीत आता ओबीसीचं मतदान जे ओबीसीलाच त्या ठिकाणी करण्याचा निर्णय जो आहे तो ओबीसीने घेतलेला आहे. त्यानुसार या सांगली जिल्ह्यामध्ये आठपैकी किमान चार ते पाच जागा ज्या आहेत, आमदार जे आहेत ते ओबीसी समाजाचे निवडून आल्याशिवाय राहणार नाही.
असं जातीनिहाय जर आणि किंवा घटकनिहाय मतदान होत असेल किंवा असं सगळं राज्यात प्रक्रिया सुरू झाली तर पुन्हा जातीवाद पुन्हा फार मोठ्या वेगाने परत पसरेल.
हो, हे जातीवाद एक कुणी सुरू केला आहे, आम्ही नाही सुरू केला आहे. आम्ही तर मराठा समाजाच्या आरक्षणाला पाठिंबा दिला की या महाराष्ट्रामध्ये गरीब मराठ्यांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे म्हणून त्यांना त्यांना स्पेशल प्रवर्ग करून पन्नास टक्क्याच्या वरती आमच्या आरक्षणाला धक्का न लावता त्यांना आरक्षण दिलं गेलं पाहिजे, ही सकल मराठ्यांच्या अठ्ठावन्न मोर्चाची मागणी होती. त्याला आम्ही जाहीर पाठिंबा दिलेला आहे.
आता सुद्धा सरकारने दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे, वेगळा वर्ग केलेला आहे एस ई बी सीचा, त्याला सुद्धा आम्ही पाठिंबा दिलेला आहे. मग एकीकडे सरकार हे दहा टक्के कायदा पास करते, दुसरीकडे कुणब्यांचे दाखले द्यायचे जी आर तेही काढतंय, तिकडे आता सगळे सोयऱ्यांचा जी आर काढायचा पण विषय चालू आहे. आता ते कुणबी मराठा जे आहे त्याचा आणि काय होते आम्हाला माहीत नाहीये. म्हणजे एकंदरीत ह्या ओबीसीच्या आरक्षणाचं जे आहे दिवसा ढवळ्या टाका घालण्याचं काम जे आहे ते या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी अमित शहा त्या युपीमध्ये सांगितलं की आम्ही ओबीसी आता धक्का लागू देणार नाही. इथं त्यांचं सरकार आहे अमित शहा साहेबांचं. इथं तर आता जरांगे जाहीरपणे बोलतात की ऐंशी टक्के आरक्षण मराठा घुसले सुद्धा ओबीसी मध्ये.
हे तुम्हाला तुम्हाला एकनाथ शिंदे आणि फडणवीसकडून अपेक्षा आहे का असं सगळं? म्हणजे आता तुम्ही आता हे आंदोलन करून ते जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या अगोदरपासून ओबीसी आरक्षण तुम्ही आंदोलन करताय, पण तरी सुद्धा एकनाथ शिंदे जी आर काढतायत, त्यांनी वेगवेगळे जी आर काढले, वेगवेगळ्याची चर्चा जरांगे पाटलांशी केली. तुमचा विश्वास आहे का एकनाथ शिंदे आणि फडणवीसांच्यावर?
त्याचा फटका जो आहे त्याचा फटका जो आहे तर या सरकारला तुम्हाला बसलेला दिसेल. तुम्हाला चार तारखेला सगळं दूध का दूध पाणी का पाणी कळेल. आता या सरकारला ह्या ओबीसी आणि मराठा याच्यामध्ये ओबीसीचे जे जे त्यांनी हे केलेलं आहे आरक्षणाचं जे तीन तेरा वाजवले आहे त्याचा फटका या सरकारला याच निवडणूक बसल्याशिवाय राहणार नाही. विधानसभेत साफ होतील, सुपडा साफ होईल यांचा जर हे असं चालू ठेवलं तरी.
तुम्ही म्हणता सांगलीत आठ लाख मत, आठ लाख ओबीसी तुमच्या बरोबर सगळे आहेत. जर समजा जर तुमचं डिपॉझिट राहिलं नाही तर तुम्हाला ओबीसीचे पाठिंबा नाही असं समजणार का तुम्ही?
हे पहा, इथं शेवटी हा जिल्हा जो आहे तो धनदांडगे, जात दांडगे आणि प्रस्थापितांचा आहे. या ठिकाणी प्रत्येक घर ना घर, प्रत्येक कुटुंब ना कुटुंब कुठल्या ना कुठल्या माध्यमातून यांच्याशी जॉईन झालेलं आहे. त्यामुळं ती हिंमत जी आहे ती हिंमत जशी आता मराठवाड्यामध्ये आहे तशी अजून पश्चिम महाराष्ट्रामध्ये तेवढी हिंमत अजून ओबीसीमध्ये आलेली नाही आहे. कारण शेवटी हा शेवटी दरदरचा प्रश्न आहे काय, त्यामुळं ह्याला थोडा वेळ लागणार आहे. असं नाही की आज आम्ही पक्ष काढला म्हणून सगळ्या ओबीसीने आम्हाला आताच मतदान दिलं पाहिजे असा असं आमचं म्हणत नाही.
आणि शेंडगे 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 घराणं प्रस्थापितच आहे ना, शेंडगे घराणं प्रस्थापित आहे. तुमच्या घरात चार चार आमदार मंत्री सगळे होते ना, तुम्ही तुम्ही कुठे विस्थापित आहे?
प्रस्थापित म्हणजे आमचं आमचा काय कारखाना आहे का, आमचा कुठला उद्योग आहे का?
कारखाना तुम्ही काढला नाही म्हणून, काढला असता तर झाला असता ना.
आम्ही उद्योग एक मिनिट, आम्ही प्रस्थापित प्रस्थापित म्हणजे काय?
प्रस्थापित म्हणजे चार वेळा आमदारकी तुमच्या घरात होती ना, प्रस्थापित म्हणजे काय असतं दुसरं?
म्हणजे फक्त आमदार म्हणजे प्रस्थापित.
मग काय असतं दुसरं?
आम्ही मागासवर्गीय आमदार दहा दहा वर्ष ती प्रस्थापित झाली का?
अहो तुम्हाला तुम्ही तुम्ही साखर कारखाना काढला असता तर झाला असता, त्याला काय प्रॉब्लेम?
प्रस्थापित प्रस्थापित म्हणजे त्यांच्या ते त्यांचे कारखाने, सुतगिरण्या, शिक्षण, कामगार, सहकार, बँका हे सगळं ज्याच्या त्याचा जो मालक जो असतो तो प्रस्थापित, तो प्रस्थापित.
मग आता भुजबळ भुजबळ पंकजा मुंडे प्रस्थापित नाही आता. भुजबळ पंकजा मुंडे छगन भुजबळ प्रस्थापित नाही आहेत, ते कोण आहेत ते?
पंक पंकजा मुंडे प्रस्थापित नाही कारण तिचा कारखाना लिलाव झालेला आहे.
काय भुजबळांचं ते फार्म हाऊस कधी कधी फुकून देणार आहे जरांगे कंपनी मला माहित नाही. काय ते सांगतात आम्ही जायचं भुजबळांच्या त्या फार्म हाऊसला जायचं, एखाद्या भुजबळानं फार्म हाऊस काढलं ते सुद्धा ते सुद्धा बघ काय
ईडीनं ईडी ईडीने जप्त केला, ईडी ईडीने जप्त केलं ना, जरांगेच्या अगोदर ईडीने जप्त केलं, ते जरांगे नंतर केलं, जरांगे नंतर हे केलं, फोडलं असेल ते ईडीने जप्त केलं. राहून दे ते. धनगर आरक्षण जे आता सरकारनं दिलेलं नाहीये, तुम्ही धनगरांचे नेते, धनगर आरक्षण जे सातत्यानं टाळा टाळाटाळ करतात त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
ते पहा असं आहे, धनगर धनगर समाजाचं आरक्षणाचा अक्षरशः खेळ खंडोबा आता पाहिजे सरकार सगळ्या सरकारने केलेला आहे.
अनुसूचित जाती
मी कुठल्या सरकारला म्हणत नाही, ह्या भाजप सरकारने तर आम्हाला बारामतीमध्ये शब्द दिला की पहिल्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी की पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्ही आम्हाला सत्तेत बसवा, पहिल्या कॅबिनेट आम्ही बसवतो, तुम्हाला आम्ही तुम्हाला आरक्षण देतो.
देवेंद्र फडणवीसांनी दिला होता पहिल्या कॅबिनेटमध्ये,
सगळ्या कॅबिनेट संपल्या, त्यांची दोन टर्म आता ही तिसरी टर्म संपायला लागली, पण एकाही कॅबिनेटमध्ये धनगर समाजाच्या आरक्षणाचा ध सुद्धा यांनी काढलेला नाही. काय त्यामुळं धनगर समाज प्रचंड नाराज यांच्यावरती आहे. इव्हन कोर्टामध्ये सुद्धा जी कोर्टात लढाई झाली त्याच्यामध्ये सुद्धा सरकारनं जी आमची बाजू घ्यायला पाहिजे होती ती त्या ठिकाणी सरकारने घेतली नाही, म्हणून आम्हाला हायकोर्टमध्ये सुद्धा आमच्यामध्ये अभय अपयशच आलेलं आहे, सुप्रीम कोर्टात सुद्धा आम्हाला अपयश आलेलं आहे.
सुप्रीम कोर्टात अपयश.
त्यामुळे हे सरकार जे आहे ही सरकारची मानसिकता आहे की धनगर समाजाला आरक्षण दिलं गेलं पाहिजे. म्हणून आता आम्हाला सत्ता संपादन जो आहे, शेवटी आम्हाला धनगर आणि ओबीसीना आम्हाला सत्ता संपादन करूनच आमच्या आरक्षणाचे प्रश्न जे आहे ते आम्हाला सोडवावे लागतील. म्हणून आम्हाला एकीकडे रस्त्यावरची लढाई, दुसरीकडे राजकीय लढाई आणि तिसरी न्यायालयीन लढाई, या तिन्ही लढाया लढूनच आम्हाला आमचं आरक्षण जे आहे ते आता आम्हाला वाचवायला लागणार आहे. म्हणून यावेळी आम्ही निवडणूक लढतोय, आमची आरक्षणाची लढाई मतपेटीत आम्ही लढत आहे. कारण कितपत प्रतिसाद मिळेल हा प्रश्न आमच्या एवढा ह्या नाही, महत्वाचा प्रश्न नाही, पण आम्ही लढाई तर सुरू केली ना. आज यश नाही तर पुन्हा तर कधीतरी यश मिळेल आम्हाला.
तुम्ही जर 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 मतदान मतदानामध्ये जर तुम्हाला एक टक्का दीड टक्के सुद्धा मतदान जर पडलं नाही तुमच्या ओबीसी पार्टीला, तर लोकांचा पाठिंबा नाही असं समजायचं का पाठिंबा आहे समजायचं?
हे पहा, तीस दिवसाचा जन्म झालेला पक्ष आहे, तीस दिवसाचा जन्म झालेला पक्ष आहे, त्याला तुम्ही म्हणताय एक टक्का किंवा दोन टक्के मतं पडली तर ते खूप जास्त झाली ना. आता तुम्ही वंचितची बघा, आता वंचितचा पैसे चौऱ्याऐंशी पासून आहे, आता ह्या निवडणुकीला एक टक्का दोन टक्केच मतं पडतील. काय एवढा जुना पक्ष असून सुद्धा जर एक दोन टक्के मतं मिळत असेल आणि आमचा एक महिन्याचा पक्ष असेल त्याला जर एक दोन टक्के मतं मिळत असेल तर उलट आमचा आमचं तर यशच आहे म्हणायला लागेल. आमची एंट्री झाली ना, एक टक्क्यानं असू द्या का दोन टक्क्यानं असू द्या, आमची राजकारणामध्ये महाराष्ट्राच्या एंट्री जी आहे, प्रवेश तो महत्वाचा आहे, तो आम्ही केला.
आंबेडकरांचं सुरुवातीला
प्रेस कॉन्फरन्स आहे, प्रेस कॉन्फरन्स आहे,
कोण आहे?
हा
प्रकाश आंबेडकरांशी सुरुवातीला लोकसभेच्या अगोदर चर्चा झाली, ठरलं आणि परत तिने शब्द फिरवला. आता विधानसभेला असं काही तुम्ही मोठ बांधणार आहे का की परत एकदा हे सगळे ओबीसी
वंचित.
हे पहा, असं आहे की प्रकाश आंबेडकरांच्या विषयी आम्हाला खूप वाईट अनुभव जो आहे तो ह्या निवडणुकीत आम्हाला आलेला आहे. एक विश्वासानं आम्ही त्यांना ओबीसी महाएल्गार मेळाव्यामध्ये आम्ही त्यांना हे केलं. एकत्रितपणे आम्ही काही भूमिका घेतल्या, आरक्षणवाद्यांनी आरक्षणवाद्यालाच मतदान दिले गेलं पाहिजे अशी भूमिका आम्ही सगळ्यांनी मिळून केली. त्यात आंबेडकरांची भूमिका महत्वाची होती. मराठा समाजाचं ताट वेगळं आणि ओबीसी समाजाचं ताट वेगळं ही भूमिका स्वतः आंबेडकरांनी मांडली. पण अचानक आमची युतीशी चर्चा चालू असताना आमच्या सगळ्या उमेदवारांच्या याद्या सगळ्या आम्ही त्यांना दिल्या, नंबर दिले, हे आमचे उमेदवार सगळं केलं, तीन मिटिंगा झाल्या. अचानक त्यांनी सांगितले की मी जरांगेशी युती करणार. आता जरांगे जर ते आंबेडकर जरांगेशी युती करणार असतील आणि जरांगे सांगतील त्या धनदांडग्यांना पाठिंबा देणार असेल, मग आमची युती त्यांच्याशी होऊ शकत नाही ना. काय शेवटी आम्ही समजवतो की हा वंचितांचा पक्ष आहे, हा आरक्षणवाद्याचा पक्ष आहे. पण चार वेळा मुख्यमंत्री राहिलेले पवार साहेबांची कन्या हिला ओबीसीचा आमचे महेश भागवताचा पाठिंबा काढून त्या ठिकाणी सुप्रिया सुळेला पाठिंबा त्या ठिकाणी दिला बारामतीमध्ये. मग ती चार वेळा मुख्यमंत्री राहिलेल्या पवारांची कन्या वंचित कशी काय? काय त्याचप्रमाणे सांगलीमध्ये त्या ठिकाणी मला पाठिंबा जाहीर पाठिंबा दिला असताना सुद्धा त्या ठिकाणी विशाल पाटील जे भाऊ प्रतीक पाटीलला भेटले, एका तासात हे पाटील भेटले की एका तासात त्यांचा निर्णय करून पाठिंबा दिला जातोय. असं काय त्या ठिकाणी एका तासात त्या पाटलांनी त्या ठिकाणी त्यांना हे केलं काय? तर हा सगळा म्हणजे चिंतेचा विषय, म्हणजे दलित चळवळीला अक्षरशः चिंता करणारा विषय आहे तो. आणि म्हणून आम्ही त्यांना प्रश्न विचारला, सगळा ओबीसी समाज त्यांना प्रश्न विचारतोय. वसंतदादा त्यावेळेला मुख्यमंत्री असलेले वसंत पाटील त्यांचे नातू हे वंचित कसे काय? आणि वंचिताचा पाठिंबा त्यांना कसं काय? जी वंचिताची लढाई लढतायत, जे आम्ही एकत्रित लढाई लढलो, त्यांचा पाठिंबा काढून घेण्या इतपत असं काय बाप आम्ही केलं होतं? आम्ही कुठली भूमिका होती? आम्ही आमच्या विचाराशी, भूमिकेशी, शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराशी आम्ही प्रामाणिक आहोत. आजही आहे, उद्याही आहे. कुठल्याही प्रश्नी आम्ही त्या विचाराशी आम्ही गद्दारी करणार नाही म्हणजे नाही. आणि आंबेडकर साहेबांनी जो भूमिका घेतलेली आहे ती भूमिका कुठल्याही ओबीसी समाजाला मान्य नाही. उद्या त्यांनी जरांगेशी युती करो किंवा नाही करो, पण आमचा विषय मात्र त्यांच्याशी काय, त्यांनी जो आमचा विश्वास, आम्ही तो विश्वासघातपणे की आमचे उमेदवार त्यांनी पळवले, अक्षरशः उमेदवार त्यांनी पळवले. आमच्या आमचे पक्षाच्या नेत्यांना त्यांनी फोन केले की तुम्ही माझ्या पक्षात उभा राहा म्हणून सांगितले, त्यांनी प्रचंड दबाव आणले गेले, पण आमचे काही नेते त्यांना फुटले नाही. म्हणजे हा जो विषय जो आहे हा विषय म्हणजे अक्षरशः म्हणजे एक दलित चळवळीतला आंबेडकर साहेबांच्या विचाराचा नेता म्हणून आम्हाला एक आदर आदरपूर्वक आम्ही त्यांच्याकडे आम्ही पाहत होतो, एक आदरानं पाहत होतो.
परंतु आता इथून पुढे जो आहे तो आदर काय तो आदर ह्या दलित चळवळी किंवा मागासवर्गीयांच्या मध्ये तो राहील अशी अशी शक्यता नाही. आता आम्ही आंबेडकर, प्रकाश आंबेडकरांचे भाऊ आनंदराज आंबेडकर जे आहेत त्यांनी मात्र आम्हाला एक आशेचा किरण दिलेला आहे की ते म्हणाले की अण्णा ते जरी असलं तरी आमचा पाठिंबा जो आहे आनंदराज आंबेडकर जे आहेत ते सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांचे नातूच आहेत, त्यांच्या विचाराचे वारसदार आहेत, ते सुद्धा दलित संघटना चालवत आहेत. तर त्यांनी आता आपल्याला पाठिंबा त्या ठिकाणी मला दिला. आता भविष्यात जर युती झालीच तर ती आनंदराज आंबेडकरांची युती आमची होऊ शकेल, पण प्रकाश आंबेडकरांची युती मात्र, कारण ते जरांगेचा कधी आदेश येईल आणि कधी कुणाला पाठिंबा काढून घेतील आणि कुणाला देतील, कारण बहुतेक त्यांचा आदेश जो तो जरांगे जरांगेच्याच माध्यमातून असं असं चित्रच आहे ना.
म्हणजे प्रकाश आंबेडकर जरांगेचा आदेश आदेश मानतात असं तुम्हाला म्हणतात.
काय
अण्णा, धर्मावर आधारित आरक्षणाला विरोध केलाय भारतीय जनता पार्टीने, काय सांगाल त्याविषयी?
आपली राज्यघटना जी आहे ती धर्मावरल्या आरक्षणाला आपल्याला विरोध करत आहे. असं जरी असलं तरी त्या त्या धर्मामध्ये मागासवर्गीय जमाती आहेत ना, जसं ख्रिश्चनांच्या मध्ये आहे, शिखामध्ये आहे, तसं मुस्लिमांच्या मध्ये सुद्धा आहे. त्यामुळे मुस्लिम ओबीसी आहेत ना, म्हणून फक्त त्यांचा धर्म तो आहे म्हणून त्यांना घटनेने दिलेलं आरक्षण नाकारणं हे हा म्हणजे त्यांच्यावरती सरासर अन्याय होईल आणि घटनेची पायमल्ली होईल. म्हणून ज्या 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 धर्मामध्ये जे ज्या मागास जमाती आहेत त्यांना त्यांचा हक्क जो आहे तो हक्क आरक्षणाचा त्यांना द्यायलाच पाहिजे, अशी आमची भूमिका स्पष्ट आहे.
आणि जातनिहाय जनगणना जी आहे त्या संदर्भातली तुमची भूमिका काय? कारण बिहारमध्ये जातनिहाय जनगणना होती, ओबीसी समाजाची सातत्यानं ही मागणी आहे, मात्र त्याकडे दुर्लक्ष केलं जातं.
जातनिहाय जनगणनेसाठी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सगळ्या पक्षांनी एकमताने ठराव पास केला की जातनिहाय जनगणना महाराष्ट्राची झाली पाहिजे. जर केंद्राने नाही केली तर महाराष्ट्र सरकारने स्वतःच्या खर्चातून ही जातनिहाय जनगणना करावी अशा प्रकारचा ठराव सुद्धा पारित झालेला आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं का जातनिहाय जनगणना झाली गेली पाहिजे. मध्यंतरीच्या काळामध्ये आम्ही जे आहे ते प्रचंड दबाव आणला त्याविषयी त्यांनी सांगितलं की बिहारची एकदा एकदा संख्या समोर येऊ द्या की मग त्यानंतर आपण महाराष्ट्रात निर्णय करू. पण बिहारचा निकाल जातनिहाय जनगणनेचे आकडे बाहेर आले, त्रेसष्ट टक्के ओबीसीचं हे आहे आकडेवारी जाहीर झाली, तिला येऊन सुद्धा आता जवळपास चार पाच महिने होऊन गेलेले आहेत, परंतु महाराष्ट्र सरकारमध्ये त्या बाबतीत कसलीही हालचाल त्या ठिकाणी दिसत नाहीये. आणि त्यामुळं ही जातनिहाय जनगणना जी आहे ही जातनिहाय जनगणना करण्याचा महाराष्ट्र शासनाचा जो आहे कुठल्याही प्रकारचा प्रयत्न दिसत नाही, त्यांनी दिलेला शब्द ते पाळत नाही. त्यामुळं त्या जातनिहाय जनगणनेचा प्रश्न जो आहे आता विधानसभेला ही सगळी मंडळी मतं मागायला ओबीसीकडे येतील, त्या ओबीसी त्याचा जाब त्यांना विचारल्याशिवाय राहणार नाही.
अण्णा, जतमधनं तुम्ही निवडून आला होता विधानसभेला. आता विधानसभेला जतमध्ये गोपीचंद पडळकरांच्या नावाची चर्चा आहे. तुम्ही काय परत आता जतकडं फोकस करणार आहे किंवा काय असं ठरवलंय काय?
कसं आहे, ही लोकशाही आहे, कुणी कुठेही जाऊन उभा राहू शकतो. मागच्या वेळी पडळकर या ठिकाणी लोकसभेला उभा होते. मी संपूर्ण ताकदीनिशी आम्ही सगळं शेडगे कुटुंब त्यांच्या पाठीमागे आम्ही ठामपणे उभा राहिलो. तीन सव्वा तीन लाख मतं त्यावेळी त्यावेळी मिळाली. आणि हा सगळा सामूहिक प्रयत्न जो आहे त्यातून त्यांना मिळालेले आहेत त्यांना, आणि म्हणूनच त्यांना एम एल सी सुद्धा मिळालेली आहे. आता ते भाजपचे हे आहेत, विधान परिषदेचे आमदार सुद्धा आहेत. आता त्यांनी जर कुठून निवडणूक लढवायचा निर्णय केला असेल किंवा त्यांच्या पक्षाने निर्णय केला असेल तर त्याला आम्ही विरोध करू शकत नाही आहे. पण आमचा पक्ष तिथं तिथं त्यांचा आमचा उमेदवार त्या ठिकाणी नक्कीच असणार आहे. प्रत्येक हे जे विधानसभेचे हे जे आहे त्या ठिकाणी आमचे उमेदवार त्या ठिकाणी ताकदीनं उभा राहणार आहेत आणि लढवणार आहेत त्या ठिकाणी.
तुम्ही विचार करताय का जतमधनं परत लढवायचं?
बघूया आता ते जतची जनता ठरवेल ना.
लोकसभेचा निकाल येऊ द्या.
जतचा लोकसभेत निकाल निकाल आल्यानंतर काय जतची जनता ठरवेल की तिथं पुढं कुणी तिथं लढलं पाहिजे, कोण तिथं प्रश्न सोडू शकतो. मी तर दोन वर्षामध्ये आमदार झाल्यानंतर दोनच वर्षामध्ये त्या ठिकाणी वीस वर्ष बंद पडलेली योजना जी आहे त्या ठिकाणी पाणी आणून त्या ठिकाणी ते तो जतचा पश्चिम भाग सुजलाम सुफलाम केलेला आहे मी. त्या ठिकाणी डाळिंबाच्या बागा फुलल्या आहेत, द्राक्षाच्या मळे फुललेले आहेत, ऊसाचे मळे फुललेले आहेत, कॅलिफोर्निया झाला आहे. मी तर दुष्काळी भागात पवनचक्क्याचा प्रोजेक्ट त्या ठिकाणी आला, तीन हजार कोटी इन्व्हेस्टमेंट त्या ठिकाणी आणलेली आहे. काय म्हणजे अशा दुष्काळी भागामध्ये येणारे उद्योगधंदे जे आहेत त्याचा अभ्यास असणारा नेता जो आहे तो त्या ठिकाणी जर आला तर तो जनता स्वीकारेल ना.
चला.
शुभेच्छा.
जरांगे तुम्ही जरांगेच्यात काय मला विचारलं नाही
जरांगेला विचारलं की तुम्ही
तुम्ही सांगितलं की
हा
जरांगे कसं आहे, जरांगेला विनाकारण मोठं केलं जाते, विनाकारण.
जरांगेंचं ते प्रकाश आंबेडकर जरांगेच्या हिशोबाने काम.
कारण मराठा समाजाचा एक माणूस त्याला मानत नाही.
काय ते?